तर आम्ही आले डहाणूच्या चौपाटीवर. तुम्हाला मी दाखवते आज डहाणू डहाणूचा समुद्र कसा आहे तो. हां, तर आम्ही आत्ता आलेत आलेत म्हणजे आम्ही कुठे जाणार होते माहिती आहे का? दवाखान्यात जाणार होते, पण जायला आम्हाला उशीर होईल म्हणून आम्ही आता इकडे समुद्रावरती आलेत, मी आणि माझी मोठी बहीण. तर बघू शकतात आम्ही आता आलेत, भरपूर ऊन आहे आणि भरता आलाय वाटतं. हो, भरता म्हणजे नाही का एकदम जवळ पाणी एवढं भरपूर येतं तसं. तुम्ही पाहू शकतात तिकडे सर्व <clears throat> कुठे गेलं? हां, इकडे मांडव वगैरे आहे आणि इकडे खायचं जे आपल्याला काय काय खायचं ते आहे आणि विश्राम करायला पण आहे, झाडं वगैरे आहेत तिकडे, थोडासा आराम वगैरे करायला आणि फोटो वगैरे काढायला. तर भर तर पाहू शकतात तुम्ही इकडे असा नजारा आहे. तुम्हालाही यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता तिकडे डहाणूला. आज एवढी गर्दी नाही आहे, कोणच नाही आहे. संध्याकाळी असतील. आणि ऊन एवढं भरपूर ऊन आहे, ऊन भरपूर आहे पण हवा लागते छान, म्हणून एवढं काय वाटत नाही आहे. आणि भरता आलंय म्हणून पाणी सर्व जास्त इकडे आलंय, नाहीतर तिथपर्यंत पूर्ण खाली असते. तर आम्ही आता चाललेत तिकडे पाण्याजवळ आणि मला भरपूर भीती वाटते, पण मोठी बहीण बोलते की चल चल जाऊया असं. पण तिकडे बघा असं मला दाखवते असं, मला भीती वाटते भरपूर. आणि हो काय भरता आलाय ना त्याच्यामुळे पाणी. ते बघा तिकडे कसे पोरं बिरं, लहान लहान पोरं ते करतात, ते आजीबाई घेऊन येतात मुलांना.
आता ये इथे भरताडी इथे वाट्या जात.
बघा तिकडे पर्यंत आहे. ती माझी मोठी बहीण आहे, ती चालले पुढे पुढे. ती मला बोलते चल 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 चल. पाहू शकता ते बघा पाणी कसे येत आहे, है ना. तर तुम्ही बघू शकता डहाणूचा समुद्र आणि खूप भारी आहे. आणि आज एवढी गर्दी नाही आहे, रविवारी असते आणि शुक्रवारी रवि असं म्हणजे सुट जास्त गर्दी असते. आणि संध्याकाळच्या टायमाला बहुतेक तर संध्याकाळच्या टायमाला आता येत आहेत माणसं थोडे थोडे, म्हणजे आम्ही लवकर आलेले ना.
आता माणसं आहेत.
बघा तिकडे माणसं आहेत आणि लाटा बघा कशा येतात.
भरपूर मज्जा आहे. आम्ही ॲक्च्युली आलेले बहिणीला दवाखान्यात घेऊन जायला, पण तिकडे नाही गेले आणि इकडे आले आम्ही फिरायला. थोडं तिला बरं वाटेल इकडे म्हणून घेऊन आली. थोडंसं तिचं मन फ्रेश होईल, मूड फ्रेश होईल म्हणून. तर बघू शकता तुम्ही, हा डहाणूचा समुद्र आहे आणि भरपूर मस्त आहे, तुम्ही बघू शकता. आणि तिकडे तुम्हाला काय जे काय खायचं वगैरे असेल ते तिकडे आहे आणि फोटो वगैरे काढायचे, आज विश्राम वगैरे करायचा तर तिकडे आहे त्या साईडला, तिकडे तिकडे. तर आम्ही आता एवढंच दाखवतो तुम्हाला. तर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही पण येऊ शकता.